नमस्कार, जे बी एस हॅशटॅग निर्मितीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ब्लाऊजच्या बॅक पार्टचं डिझायनर एक नवीन प्रकारचा आपण गळा बघणार आहे. थोडंसंच काटाचं कापड आपण यूज करून या ठिकाणी पॅच लावून लेस लावून सुंदर असं गळा तयार करणार आहे. तर आपण बघा, हे मेजरमेंट मी कसं घेतलेलं आहे. तर पावणे तीन गळा घेतलेला आहे. त्याची उंची जी आहे, गळ्याची उंची जी येईल, डेप्थ जी येईल ती साडेनऊ असेल. तर बघा, हे आकारासाठी मी असं मेजरमेंट घेतलेलं आहे. इथे सव्वा तीन आहे, इथे दीड आहे, खालचा पार्ट जो आहे पावणे दोन आहे आणि हे पॅचचा भाग जो येईल तो साडेतीन इंचाचा येईल, पण तयार गळा जो येईल तो आहे साडेनऊ इंचाचा. तर आपण हे कट करून शिवायला घेऊया. तर बघा, हे कट करून घेतलेलं आहे. आपण याला कॅनव्हास नाही लावणार आहोत, विदाऊट कॅनव्हास आपण गळा स्टिच करणार आहोत. विदाऊट विदाऊट कॅनव्हासही गळा व्यवस्थित बसतो आपला. तर बघा, आपण हे पिनअप करून घेतलेलं आहे. आता आपण हे स्टिच करूया. व्हिडिओ पूर्णतः बघा, मध्येच स्किप करू नका. मध्ये स्किप केल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित स्टिचिंग कसं करायचं कळत नाही, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघत जा. आणि तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसेच माझे चॅनल शेअर करायलाही विसरू नका. लाईक करा, बेल आयकॉनही प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, आता हे स्टिच करून झालेले आहे. गळ्याचा भाग कट करून घेऊया. पूर्ण जो आकार आहे तो कट करून घेऊ.
आपण इथे कट्स मारून घेऊन आपण गळा सरळ करून घेऊया.
मी या गळ्याच्या डिझाईनसाठी कॅनव्हासचा वापर केलेला नाही आहे, तरी पहा कॅन गळ्याचा आकार हा कॅनव्हास न वापरताही किती छान आलेला आहे. गरजेचं नाही आहे की दरवेळी आपण कॅनव्हास यूज करावे.
आपण हा कमरेच्या साईडचा भाग आहे तो स्टिच घालून घेऊया, म्हणजे आपल्याला शिवताना प्रॉब्लेम होणार नाही, कापड हलणार नाही. त्यानंतर आपण पॅच तयार करून घेऊन पॅच लावून घेऊया.
तर बघा, आपण हे पॅच तयार तयार करून घेतलेलं आहे. मागच्या साईडला अस्तरचं कापड लावून इथं फोल्ड करून साईडला सगळं स्टिच करून घेतलेलं आहे. आता आपण या ठिकाणी हे पॅच लावून घेऊया. तर बघा, हे अशा प्रकारे आपण इथं हे पॅच लावून स्टिच करून घेऊया. त्यानंतर साईडला लेस लावून घेऊया. तर आपण हे पॅच अटॅच करून घेऊयात. व्यवस्थित पॅच अटॅच करून घ्या अशा प्रकारे. कॉर्नरला अशी सुई टेकून तुम्ही मशीनचा आपण हा जो आहे फूट आहे तो उचलायचा, त्यामुळे कॉर्नर व्यवस्थित शिवले जातात. इथलं पिन काढून टाकूया. आणि शिवत पॅच वगैरे जॉईंट करत असताना पिन लावून घ्यायचं. पिन अटॅच केल्यामुळे हे सरकत नाहीत, व्यवस्थित अटॅच केले जातात, आपल्याला त्रासही होत नाही. अगदी सोप्या पद्धतीने होऊन जातं. तर बघा, हे आपलं अटॅच करून झालेलं आहे. मी टेप पुढे कंटिन्यू करून पूर्ण गळा स्टिच करून घेते. गळ्याच्या साईडला वरती दाबटीप मारलेलं नाही आहे, दाबटीप मारून घेते. तर बघा, अशा पद्धतीने आपला पॅच गळ्याला अटॅच झालेला आहे. आता आपण साईडला लेस लावून घेऊया. तर आपण आता ही गोल्डन कलरची लेस अटॅच करून घेऊया. साडीतला ब्लाऊज जो आहे ब्रॉकेट टाईप असा आहे. ही कॉटन सिल्क साडी आहे, मोरपंखी कलरची साडी. थोडीशी प्लेन आहे, पण त्या साडीला ब्लाऊज खूप सुंदर दिलेलं आहे, त्यामुळे एक वेगळाच लुक येणार आहे. आपण लेस लावून घेऊया.
माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन ट्रिक्स, टेक्निक्स स्टिचिंगसाठी जे लागतात ते पाहायला मिळतील, त्यामुळे माझे सर्व व्हिडिओ पाहत राहा.
तर पहा, ही अशा प्रकारची जी लेस आहे ती कॉर्नरला फोल्ड करायची गरज पडत नाही आपल्याला, ती व्यवस्थितपणे मूव्ह होते आणि कोपरा इथे व्यवस्थित येतो. फक्त आपण इथे या ठिकाणी सुई टेकून व्यवस्थित फिरून घ्यायचं. तर बघा, हे व्यवस्थित असं कॉर्नर आलेला आहे. त्याला आपण पूर्ण ब्लाऊजला असंच करणार आहोत. जिथे जिथे कॉर्नर येणार आहे तिथे आपण लेस फोल्ड करणार नाही आहे. तर पहा, आपण हे आपला गळा झालेला आहे. अशा प्रकारे लेस लावून सुंदर असा गळा तयार झालेला आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.